नमस्कार, सध्या आपण आहोत पनवेल महानगरपालिका हद्दीतील आद्य क्रांतीवीर चौक म्हणजे आदई सर्कल नवीन पनवेल येथे. या चौकामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या मार्फत नवी मुंबई हद्दीमध्ये जे विमानतळ नव्याने उभारण्यात येत आहे त्याचा फलक लावलेला आहे नवी मुंबई विमानतळ म्हणून. हा फलक बघून पनवेल मध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना, स्थानिकांना हा प्रश्न पडतो. स्थानिकांसाठी ज्यांनी एकेकाळी लढा दिला ते स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला देण्यासाठी एवढी आंदोलनं झाली, मोर्चे निघाले, त्यानंतर शासनाकडे या संदर्भाचा अहवाल प्रतीक्षेत आहे विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबत. परंतु पनवेल महानगरपालिकेला दिबा पाटील साहेबांच्या नावाची ॲलर्जी झाली आहे का, असा प्रश्न हा फलक बघून पनवेलमधील स्थानिक आगरी कोळी बांधवांना पडत आहे. म्हणजे ज्या दिबा पाटील साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्थानिकांच्या हक्कांसाठी लढण्यात घालवलं, जमीन विकसित करताना साडेबारा टक्केचा जो फॉर्म्युला आहे तो त्यांनी अस्तित्वात आणला, स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या, हक्क यांच्यासाठी ते आयुष्यभर लढले. आज त्यांच्या नावाचं एवढं राजकारण केलं जात आहे. विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी ठराव देखील झालेला आहे, तो ठराव केंद्राकडे प्रतीक्षेत आहे. मग महानगरपालिकेला एवढी कशाची घाई झालेली आहे की त्यांनी नवी मुंबई विमानतळ असे नाव इथे दिलेले आहे? पालिकेला स्थानिकांच्या सोबतच स्थानिकांच्याकडून हा प्रश्न विचारू इच्छितो की स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला देणे प्रचित प्रतीक्षेत असताना देखील तुम्ही नवी मुंबई विमानतळ असे फलक लावून नक्की काय दर्शवू इच्छिता? स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या नावाचा द्वेष करणं बंद करा. स्थानिक आगरी कोळी बांधवांना उकसवू नका, कारण की जर या विरोधात स्थानिक आगरी कोळी बांधव एकवटला तर तुम्हाला ते सहन होणार नाही. त्यामुळे महानगरपालिकेला, प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी हे नसते चाळे बंद करावेत आणि लवकरात लवकर विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव अधिकृतरित्या देऊन त्यांच्या नावाचे फलक लावण्यात यावेत. जर महानगरपालिकेने हा फलक बदलला नाही तर यावरती आम्ही स्वतः पनवेलमधील नागरिक मिळून यावरती स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव लावण्यात येईल, हे प्रशासनाने लक्षात घ्यावं आणि तातडीने इथे बदल करून दिबा पाटील साहेबांचं नाव स्वर्गीय दिबा पाटील विमानतळ म्हणून फलकावर लावण्यात यावं. धन्यवाद.